तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil nine double seven one या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच, आज माझा वाढदिवस, स्पेशल डे. तर त्याकरिता आम्ही खूप दिवसाआधी म्हणजे प्लॅनिंग केली होती की एक ठिकाणी जायचं आपल्याला, पण काही कारणास्तव तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे. तर आता घरी राहायचं. तर मी एक दोन वर्षाआधी म्हणजे एक आपल्याकडून काहीतरी चांगली सेवा होते म्हणजे मी केली होती अगोदर पण, तर यावर्षी पण मी तीच कल्पना एक म्हणजे डोक्यात गेली की घरात राहायचं तर आपण जाऊ, एक आपल्यातून काहीतरी चांगली सेवा होते. यावर्षी पण ती सेवा करण्याचा आपण प्रयत्न करू. तर चला पुढे बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. ऑल डे कसा जातो तुम्ही पाहायला विसरू नका. तर चला बाय बाय. असते. तर चला आता मी रेडी झालेलो आहे. तर चला मित्रांनो, आता आपण निघालो आहे. ठाण्याला तर जाऊ शकत नाही कारण तिकडे फुल जाम ट्रॉफिक आहे. शेवट काल्हेरपर्यंत, अंजूरपाडा म्हणजे अंजूरपाडा नाही, कालवरपासून ट्रॉफिक लागले तर काल्हेरपर्यंत, तर तिकडे जाऊ शकत नाही. आता आपण चाललो आहे कल्याणला. बघू कल्याणला आहेत दोन तीन कॅफे चांगले, तर जाऊया कॅफेला, चालेल ना? तर <laughs> तिची इच्छा मात्र मात्र अपुरी राहिली. म्हणजे आम्हाला जायचं होता चांगल्या ठिकाणी कुठेतरी, आणि आम्ही खूप प्लॅन केला होता अगोदरपासूनच, पण काही कारणास्तव प्लॅन झाला कॅन्सल. तर काय म्हणजे काय हरकत नाही, जाऊया आपण गणपती झाल्यावर.
गणपती झाल्यावर.
कधी?
गणपती झाल्यावर
हा, गणपती झाल्यावर नक्की आम्ही जाणार आहोत तिकडे.
नक्की.
तर आता आम्ही चाललो आहे कल्याणला. बघूया तिकडे जाता जाता जी रोडला छोटे मुलं असतात, काही गरजू मुलं असतात, त्यांना दोन टाईम जेवण मुल मिळणं पण मुश्किल असतं. तर त्यांच्याकरता आपण घरूनच मस्त व्हेज पुलाव बिर्याणी काहीतरी पंचेचाळीस का पन्नास ते म्हणजे बाऊल कंटेनर आहेत. तर चला जाता जाता भेटले तर त्यांना जाता जाता आपण देत जाऊ, आणि येता येता भेटले तर येता येता त्यांना देत जाऊ. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आणि याआधी पण मी एक दोन सॉरी दोन वर्षाआधी पण मी एक माझ्याकडून छोटीशी मदत केली होती. तेव्हा काय म्हणजे असा व्हिडिओ व्हिडिओ बनवली नव्हती, आणि आत्ता पण व्हिडिओ बनवण्याचं कारण काहीच नाही आहे, कारण तेव्हा आपण ब्लॉग बनवत नव्हतो, रील्स बनवत नव्हतो.
फक्त बर्थडेचं
तर आता ब्लॉग चालू आहे म्हणून कंटिन्यू म्हणजे तुम्हाला मी सांगितला.
बन.
तर तुमच्यातून पण काहीतरी चांगल्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही पण चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोचवा. ठीक आहे.
हो भाऊ, ए भाऊ, नाही ना भाऊ, बारीक पोरं नाही ना कोण. चल ना, फुल खुश.
आणि जरा धीर त्याचे.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय मिमी या कॅफेमध्ये. तर मॅडम काहीतरी आता ऑर्डर करतील, पण एक प्रॉब्लेम झालाय, प्युअर व्हेज आहे इथे, हमसे ना हो पाएगा. फॉर्मॅलिटी म्हणून काहीतरी आता खाऊ आणि मग पोट भरून खायला कुठेतरी बाहेर जाऊ. प्युअर व्हेज ना, मस्त असा आतमध्ये एंट्री दे. हिला लागलेली भूक, हिचा पिझ्झामध्येच पोट भरला. तर आता हिला खायचे काहीतरी पेस्ट्री. तर आज बड्डे मंथ असल्यामुळे,
आता स्टारबक्सला जाणार हो ना आपण?
मग तेच बड्डे मंथ असल्यामुळे काहीतरी स्टारबक्सला काहीतरी ऑफर असते,
हा अच्छा. ती भेटते का बघू पहिले.
ती भेटते का बघू, कारण की <laughs> आपल्याला काही त्या प्रोसेस माहीत नाही. तर चला जाऊया आता आपण स्टारबक्सला आणि बघूया तिकडे गेल्यानंतर पुढचा प्लॅन. टाईम तर खूप झालेला आहे बघा,
खूप नाही टाइम करा पेवला तरी चालेल.
पाच बावीस संध्याकाळचे वाजले आहेत, पाच वाजून बावीस मिनटं झालेले आहेत.
साडेतीनला निघलो घरातले आपण.
साडेतीन वाजता निघालो, दोन सव्वा दोन वाजता मी आंघोळ केली. त्याआधी या पुलाव बिर्याणीची जी कामं होती ती माझ्या हातूनच घडली आणि सर्व कटिंग आणि बनवण्याचं काम नम्रताने केलेलं आहे. तर सर्व क्रेडिट मी तिला देईन. तर चला, आपल्या हातून काहीतरी पाप तर होतच राहतात, म्हणून काहीतरी थोडं पुण्य तरी काहीतरी केलं पाहिजे आपण.
ऑर्डर देवाला
तर चला,
बस स्टारबक्स होईल आता.
<laughs> बोलण्याच्या नादात स्टारबक्स जाईल. अर झरीमारी झरीमारी याला दे, काढ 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 बाहेर मागच्या काढ.
त्याच दिवस एक मला भेटला म्हणजे तू पणच ना.
हा हो ना,
अजून काढून ठेवू का दोन किती कोणी दिसल्यावर करता येईल.
हा दोन तीन नको जे राहू दे, देस त्याला देस.
एक दोन रुपये. नाही नाही, पैसे सुट्टी नाही आम्ही.
साईडला थांबतील ते.
हे बघा छोटे मुले आता इथे आहेत.
एक्स्ट्रा देऊ का त्यांना? त्यांचं कोणी असेल तो पण बाबा.
हे बघा किती खुश, यांच्या चेहऱ्यावरचा हसू माझ्या चेहऱ्यावर आलेला आहे.
मेरे को दो दो के मेरी माँ. ओ हाय हाय हाय
हा
हा,
हाय हाय हाय, मेरे को दो दे पता की.
हा, हे दोन दे, दोन दे तिला.
ठीक आहे.
ये नाही साईडला, ये साईडला, नाही साईडला ना.
वाह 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 वाह, यो आया
हॅपी बर्थडे.
बर्थडे केक है इसमें.
हाँ,
नहीं नहीं, खाना है.
खाना है, बिर्याणी है.
तेरा बर्थडे है तो केक नहीं लाके देता है तू.
केक अभी कट नहीं किया ना.
अरे केक तूने लाना मांगताय ना.
तिचं डोलं कर भारी ग.
तुझे डोळे मला दे, माझे डोळे घे ग.
दोनों परवा. घ्या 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 घ्या.
देव अजून एक,
पाँच रुपए देगा मेरे को.
शेट पैसे नाहीत ना,
और एक दे. चलो.
देव अजून एक.
दे ना मुलीला दे अजून.
ओ दीदी दीदी, ओ उधर से वड़ा पाव लेके देना हमारे को.
हा,
अरे बाबा त्याच्यामध्ये खाऊन तर बघ ना,
आता या खा ना, पोट भरल तुझा.
पोट भरल तुझा.
और एक दे मेरे को, और एक देना, और एक और एक केक की.
आता दिला ना, दुसरी पोरं पण असे यावी
बाय
ओ शेट.
असे करतात.
बाय. इसका बाल कितना अच्छा है.
दोन घेतले आणि दिले. इसका
वाओ दीदी, बहुत अच्छे बाल है.
ये अच्छी कितनी है.
बहुत अच्छी दीदी,
बस
हे ले लो लो जल्दी लो.
बहुत अच्छी दीदी, बहुत अच्छी दीदी.
बस बस.
चलो बाय बाय.
बाय बाय मेरी बहन, bye bye bye
Bye bye bye.
ए बाय.
bye bye बाबा, बाय बाय.
हा
बाबा, मला असं केलं पटत नाही, शपथ नाही पटत. कोणी हात लावल्या मला केस.
तर चला मित्रांनो, भेटल्या होत्या मुली, म्हणजे त्या त्या ती ज जरीमरी जी म्हणजे बनली होती तिला आपण दिली यायला, त्यांना बघून ते इकडे धावत मध्येच रोडच्या मध्येच त्याने आडवी घेतलेली. तर चला म्हणजे <laughs> अशा छोट्या मुलांच्या चेहऱ्यावर हसू आलेला, हसू खरं असा छोट्या अशा छोट्या मुलांचा आनंद बघून म्हणजे मला पण खूप आनंद होतो.
तू घेतली व्हिडिओ. आनंद आपल्याला असं समाधान वाटतंय.
हा म्हणजे मनाला काहीतरी समाधान वाटतो. तर चला भेटत राहतील असेच.
बघत राहा अजून कोण कोण.
मित्रांनो आता आपण पोचलोय स्टारबक्सला, जाऊया आतमध्ये आणि बघूया. तर मित्रांनो आलो तर आम्ही स्टारबक्सला. नाही जी इच्छा नाही, जा पोट भरले भाई, माझा बड्डे आहे तर मी पिन then थोडीशी तुला दे, घाबरू नको, दाखवून पिता येईल दाखवून. हो हॅपी बर्थडे. मी आता आपण निघालोय थेट आपल्या घरच्या रस्त्याला.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता झाली रात्र, अ, संध्याकाळचे वाजलेत स- सात वाजून सहा आणि रोडला तर आपल्याला काही मुले आणि अ, गरजू मुले मिळालेच नाही.
थांब. उतरता का तुम्ही? तुम्ही उतरायचा द्यायचा.
आता जे उरलेले आहेत ते बघा इकडे आहेत, अ, झोपडपट्टी आणि ते म्हणजे ते, तर त्यांना चला, तर त्यांना जेवढे आहेत तेवढे आपण देऊ.
जा तुम्ही उतरायला.
एक एक ले रे, रुक ना, रुक ना, आहे. ए भाई, एक एक साइड में कर इसको.
सगळ्यांना भेटून दे ना.
सबको मिलेगा, सबको मिलेगा.
हे ते बारका पोरे कोणचा हात घालते त्याला द्या.
साइड में हो जाओ, सबको मिलेगा.
दादा भाई.
हाँ, सबको मिलेगा.
थांब देते.
कर ना तू पण.
अरे
त्याला घाबरते की. बस बस, एक बस. हा ना मग. ए, बुलाव ना रे, बुलाव ना. तर मित्रांनो, बघा इकडे किती छोटे छोटे मुलं आहेत आणि खूप छान वाटते मनाला, कारण अं, जे आणले होते ते आता संपतील आहेत आता थोडे पण.
दौड़ दे भाई.
भाई, एक ही लेना, सबको मिलेगा ना.
अरे नहीं भाई, देख उधर झोपड़े में खाने पर एक और दे दे भाई.
बुलाओ ना, इधर बुलाओ ना. बस बस बस, नहीं जाना. अरे, ऐसा मत करना, सबको मिलेगा ना.
तू और न मार दिया तो मैं अच्छा.
अरे, छोटा बच्चा भी है ना.
अरे नहीं भैया, बच्चे को लिए है ना, इसी के लिए नहीं आ पा रहे हैं.
अरे भाई भाई बोल रहे हैं ना इससे.
अभी हमारे दो दो बच्चे सोए हैं, नहीं लेकर आए हूँ, बारिश मेरी तबीयत
ला
अरे भाई,
खराब,
भाई ला मा- अरे एक दे ना भाई.
अरे रुक ना, सबको मिलने देना, ऐसा मत करना.
तबीयत खराब है.
अरे एक और दे ना भाई.
लो भाई मेरे को,
तेरा मुँह देस तू.
ए भाई एक दे ना.
भैया मेरे को दो दो लो.
हे थांब.
ए, जाओ ना रे. मी-
ये बच्चे ले.
बारीक पोरं ही बाई उभी आहे ना जास्त.
ए, ले रे.
ए, हमारे को दे अंकल.
गेली गेली.
भैया मेरे को एक दे दो, बच्चे लोग है भैया, खाली एक दे दो, एक.
अरे जाओ ना यार, ऐसा मत करो ना, सबको मिलना चाहिए ना.
थांब, ती बारीक पोरी आहे बघा काळी, तिला दे.
ए लड़की का दे दिए देख.
नाही, दिला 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 हातात दिले.
खाली एक दे दो, एक लड़की का दिए.
अरे सगळ्यांना
ए ले चाचा, लो. अरे, सबको मिलने देना, जय तुम ले.
खाली एक दे दो ना.
ए हमको दे दो, ए हमको दे दो, हम नहीं पाया.
ए रुको ना, ए ले, ए लिया ना, हाथ दे रे.
लाओ एक रुपया भाई, मैं जाऊं.
Uncle uncle.
बस बस, खत्म हो गया, गाड़ी में गिराएगा रे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohit, happy birthday to you.
बस बस रे, माझे सोन्याचं बच्चा.
चिऊ तो नाही आपला.
ए ए, नंतर खा ना.
पहिले तो दाखव ना. हा, ए फोटो करा.
झेंडा काढायचा ना. ए बाबा, बसावं. हा, प्या थंडा प्या.
अरे उघड उघड.
शंभू कमी ते नाकाला तुझ्या.
यांना दाखव. हा.
ए, ते दादाला बसायला दिले. उठ उठ. शिवू ओय.
ए, तीन कॅमेरे बाजूला.
इथं बसे. शिवू कोणला होता? दादाला बसायला. इथं बसे.
तू काला आरवा करते राजा.
नाकाला अरे अकरा अजिबात.
एक केक.